बीड शहर बचाव मंच नीता अंधावे हटाव जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी बीड नगर परिषद मुख्य अधिकारी नीता अंधावे यांची तात्काळ बदली करा बीड शहर बचाव याचा गंभीर इशारा नितीन जायभा सी आय जिल्हा सचिव भावबा प्रभाळे बीड शहर काँग्रेस अध्यक्ष परमेशभाई कुरेशी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक दादा हेडे समाजसेवक सय्यद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्य सचिव मीनाक्षीताई देवकतेजदभभाई कुरेशी अशोक वाघमावे नानाभू नवावे आदी शिष्टमंडळांनी उपस्थित राहून मुख्य अधिकारी यांनी केलेल्या सर्व कामाची सखोल चौकशी व यांची तात्काळ बदली करण्यात या।, चा या या बीड शहरामध्ये ज्या मॅडम मुख्य अधिकारी आहेत तेव्हापासून या बीड शहराची स्वच्छतेचा पाण्याचे असेल ही खूप मोठी बिकट परिस्थिती आहे या याकडे कसल्याही प्रकारचं त्यांचं लक्ष नाही सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडण्यासाठी त्यांनी ऑफिसमध्ये मध्ये राहायला पाहिजे परंतु ऑफिसमध्ये त्या प्रजेंट न राहता त्या मैदान असल्यामुळं त्या ते नगरपालिकेतील तेथील जो स्टाफ आहे त्यांचा त्यांच्यावरती देखील कोणाचाही अंकुश राहिलेला नाही याकडे आणि त्याच्यामुळे ते भ्रष्ट नगरपालिका म्हणून ओळखली जाते हे मुख्य अधिकारी ह्या बीड जिल्ह्यातून तात्काळ हटवले गेले पाहिजे जवळपास दोन वर्षापेक्षा जास्त झालं बीड नगरपालिकेवरती प्रशासक आहे आणि बीड नगरपालिकेवर प्रशासक असल्यामुळे जे मुख्याधिकारी आहेत त्यांचा एवढा स्वैरोच्चार वाढलेला आहे की त्यांच्या या स्वैराचारामुळे कि ते कधी ऑफिसला बसत नाहीत आणि जर नागरिक घरी गेले तर ते घरी भेटत नाहीत किंवा घरी तुम्हाला येण्याचा काय अधिकार आहे अशा प्रकारची त्या भाषा वापरत आहेत आणि बीड शहराला जर चौ जर आपण चक्कर मारली तर प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचे ढीक पडलेले आहेत नाल्या काढायच्या तशात राहिलेल्या आहेत काही काही ठिकाणी आजही लाईट नाही आणि या सगळ्या प्रश्नासंदर्भात बीडची जनता त्रस्त आहे बीड़ शहर आज माननीय जिला अधिकारी निवेदन सादर कर बीड़, बीड़ शहर बचाओ मंच की तरफ से कलेक्टर साहब को जो है हम निवेदन देने के लिए आए हुए हैं नीता अंधारे मैडम जब से यहाँ पर मुख्य अधिकारी बोलकर अपॉइंट हुए तब से बीड़ शहर के जो है स्वच्छता साफ सफाई ये जो है बहुत ही नीचे दर्जे पर चले है। इसको सुधारने के लिए नए अधिकारी की मांगनी के लिए हम सब यहाँ पर आए हैं। गए मंच की तरफ से ये है कि नगर पालिका के लोगों के पाँच पाँच छः छह महीने से तनख्वाही रुकी हुई है बीच में आंदोलन हुआ कर्मचारियों ने आंदोलन करे फिर भी उनके तनख्वाहें उनको दी नहीं जा रही है कचरे के गाड़िया बंद ट्रैक्टर बंद जहाँ वहाँ रोडों पे कचरा पड़ा हुआ है और पानी की जहाँ समस्या है आज भी समस्या बहुत है लोग परेशान है अगर ये कर्मचारियों को अगर उनकी तनख्वाह वक्त पे दी जाएंगी तो कर्मचारी काम करेगा कर्मचारी आगे बढ़कर कर काम करेगा ये नीता मैडम को समझ आए बार बार निवेदन देने के बाद भी आ? उस बात को कोई एक्शन नहीं लिया जा रहा उस पर कोई अमल बजौनी नहीं, नहीं की जा रही माजी फार थोड़ी अपेक्षा जी जिम्मेदारी है अपने बीड शहरा नगर पालिका शो है पण आतापर्यंत बऱ्याच जणांना नीता आमदार नगरपालिका सीओ आहेत हेच माहीत नाही त्याचं कारण कारण ज्या ज्या त्यांच्याकडे काही त्या नीता मॅडम नसतात त्यांची रिकामी चेअर बघायला भेटते आणि बऱ्याच जणांचं ऐकलंय आम्ही की त्या त्यांच्या जर बंगल्यावर गेला तो बंगला त्यांच्या स्वतःच्या बापाचा नाहीये तर तेच त्यांना शासनाने त्यांना राहायला दिले नाही तिने ह्या गोष्टीच भान ठेवून आणि तुला जनतेची सेवा करण्याचा पगार भेटतोय फुकट खुर्ची रिकामी देण्याचा पगार नाहीये त्यामुळे तिनं इमानदारीन काम करावं अशी माझी तरी अपेक्षा आहे आणि तिला आवजाव घालणं एवढी ती एवढी मोठी नाहीये तू आमची सेवा करायला बीड मध्ये आलेली तुझा ऐकून घ्यायला आम्ही बसलेलो नाहीये तर तिला हा हिडो सगळ्या माध्यमातन इथं आमदार साठी स्पेशल माझं नाव मीनाक्षी करते तुला माझ्यावर काय करायचं करून घे तुला बीडचं काम करण्यासाठी इथं आणलेलंय बीडची दुरावस्था करण्यासाठी आणलेलं नाहीये किंवा ते गुत्तेदारासोबत जे मिळून गुत्ते जे काळे धंदे करतीस ना ते काळे धंदे बंद करून टाकायचं कमिशन खाणं बंद करायचं आणि रियल मध्ये काम आहे का तेच काम करायचं जे मला जे आहे